कलंदर बाबा उरुस उत्साहात संपन्न तुरची येथे कलंदर बाबा उरुस संपन्न झाला हिंदू मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील तुरची ग्रामपंचायत सरपंच विकास डावरे उपसरपंच भाऊसाहेब खरात ग्रामपंचायत सदस्य संतोष पाटील संदीप पाटील कुंडलिक पाटील सदाशिव खरात गोविंद कदम दीपक पाटील बागायतदार अशोकदादा पाटील तसेच कलंदर बाबा ट्रस्टचे अध्यक्ष सिकंदर मुल्ला सचिव जावेद मुल्ला कयूब मुल्ला आंतरराष्ट्रीय मानवोद्गार संघटनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर संजय देवकुळे सांगली जिल्हा महासचिव अनवर इनामदार कमिटी ट्रस्टी दिलावर मुल्ला झाकीर मुल्ला हमीद मुल्ला पिंटू मुल्ला आसिफ मुल्ला दस्तगीर मुल्ला हजरत मुल्ला इम्रान मुल्ला आदी मान्यवरांच्या उपस्थितीत अतिशय सुंदर पद्धतीने साजरा करण्यात आला